कराड शहरातील विविध भागात रिक्षा व इतर वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरला जात असल्याच्या तक्रारी वारंवार घडत आहेत आणि या गोष्टीमुळे नागरिकांच्या जीवाला धोक्याची गंभीर भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकार टाव टाउन हॉलच्या आवारात, चर्च शेजारी, नगरपालिका परिसर तसेच मलकापूर, वारुंजी फाटा, सैदापूर, बनवडी फाटा आणि रेड चिली हॉटेलच्या पाठीमागे घडत असल्याचे समोर आले आहे. गेल्या काही वर्षापूर्वी कराडमध्ये अशाच प्रकारचा गॅस स्फोट झाला होता. त्यावेळी मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे हे प्रकार त्वरित रोखणे अत्यावश्यक आहे. दिवसाढवळ्या काही लोक गुपचूप वाहनांमध्ये गॅस भरण्याचे कामकाज चालू असते. कराड व परिसरात पुन्हा कुठलीही आपत्ती होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनाने कठोर पाऊल उचलावीत, सुरक्षा नियमांचे पालन करावे, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. कारण नियमांचे उल्लंघन म्हणजे जीवाशी खेळ. पृथ्वीराजसह सागर दंडवते, pruthvi news, Karad.